हॅलो, नमस्ते. कसे आहात सगळे? छान ना? मी पण मस्त आहे. आपण सगळे पैसे मिळवतो, पण ते पैसे आपल्याला investment पण करायला यायला पाहिजे, गुंतवणूक. नाही ते काही उपयोग नाही का? आपल्याला हवे एवढे आपण खर्च करतो, मग खर्च करून उरलेले किंवा कधी आपल्याला वेळ प्रसंगी लागतील म्हणून पण आपल्याला इन्व्हेस्ट करायचे असतात. हे इन्व्हेस्ट करताना कित्येक वेळेला लोक काहीतरी चुका करतात आणि ते गुंतवलेले पैसे त्यांना वेळेला मिळत नाही, कधी कधीच मिळत नाही. हे कशामुळे होते? कधी कधी एका दुप्पट होतात, जास्त होतात, जास्त आपल्याला रिटर्न मिळते म्हणून. आणि हे बघा, तुम्हाला लोभ दाखवणारी लोक भरपूर मिळतात. चंदनाची झाडं लावतो म्हणून पैसे घेतात, हे करतात आणि ॲट the end तुम्ही फसलं जाता. त्यामुळे अशी आपली फसवणूक होऊ नये म्हणून आपण काय काय करावं, investment करायच्या आधी काय आपण जाणून घ्यावं, ह्याच्याबद्दल थोडंसं आपण बोलूया. त्यामुळे आपण जरा पैसे बदल जरा जाणून घ्यायला पाहिजे. काही चुका जनरली होतात त्या आपण चुका करता कामा नये, ह्याच्यासाठी मी काही पॉईंट सांगणार आहे. पहिला, आपण हे investment कशासाठी करतो, म्हणजे लाँग टर्मसाठी का शॉर्ट टर्मसाठी का, हे आपण ठरवायला पाहिजे. का बाबा मला मुलीचे लग्नासाठी हे पैसे पाहिजे किंवा मला रिटायरमेंटसाठी हे पैसे पाहिजे किंवा मला अमुक अमुक साली घर घ्यायचं आहे म्हणून पाहिजे, हे आपलं फिक्स असायला पाहिजे. मी ते पैसे गुंतवताना मला हे पैसे कधी पाहिजे हे मला नक्की माहीत असायला पाहिजे आणि त्या पद्धतीनं मी गुंतवायला पाहिजे. आता माझी मुलगी दहा वर्षाची आहे, मला तिचे पंचवीसाव्या वर्षी हे पैसे पाहिजेत, ते मला पंधरा वर्षापुरते ते गुंतवायला पाहिजे. किंवा मला दहा वर्षांना घर घ्यायचं आहे तेव्हा पाहिजे. माझं रिटायरमेंट आणि दहा वर्षांना आहे, मग मला दहा वर्षांना हे पैसे. तसं तुम्ही कशासाठी ते पैसे गुंतवता हे आधी फिक्स तुम्ही करून घ्या आणि त्याचे मानानं तेवढे वर्षांसाठी ते इन्व्हेस्ट करा.
त्याचे नंतर एमर्जन्सी फंडसाठी पण ॲटलिस्ट तुमचं सहा ते बारा महिन्याचा पगार एमर्जन्सी फंड म्हणून बाजूला ठेवा. का कधी काही होईल, नोकरी जाईल किंवा आणि काही होईल, अशा वेळी आपल्याला ते पैसे पाहिजेत. सगळेच नाही ते investment करून टाकलात, पुढचे महिने तुमच्या हातात पैसा नाही असा होता कामा नये. म्हणून ॲटलिस्ट वर्षाचं आपला पगार एवढा तरी आपण एमर्जन्सी फंड म्हणून वेगळेच आपल्या एका अकाउंटमध्ये ठेवायला पाहिजे, लागेल तेव्हा आपण काढून घेऊ असे. आणि प्रत्येकाकडे हेल्थ इन्शुरन्स असायला पाहिजे. हेल्थ इन्शुरन्स हा असला की काय होते बघा, हल्ली कधी काय होईल ह्याची कोणी सांगता येत नाही. त्यामुळे हेल्थ इन्शुरन्स असला की तुम्ही दवाखान्यात ॲडमिट झालात की झाला, आपोआप ते कार्डमधनं पैसे तुमचे ट्रीटमेंटसाठी वापरले जातात. म्हणून आपलं प्रत्येकाचं हेल्थ इन्शुरन्स असायला पाहिजे. आणि एक तरी आपलं टर्म इन्शुरन्स असायला पाहिजे. टर्म इन्शुरन्स म्हणजे मी मिळवता आहे, माझं काही कमी जास्त झालं तरी माझे मुलाबाळांचं काही नडू नये एवढेसाठी एक तरी आपली टर्म इन्शुरन्स म्हणतो आपण, ती टर्म इन्शुरन्सची पॉलिसी असायला पाहिजे. आणि हे सगळं investment करताना प्रत्येकानं स्वतः त्याच्याबद्दल आधी भरपूर अभ्यास करायला पाहिजे. नाही ते हे न सांगितलं म्हणून मी केलं, माझे पैसे बुडाले असं होता कामा नये. स्वतः नीट अभ्यास करा आणि नंतर पैसे गुंतवा. आणि पैसे आपण गुंतवताना पण सगळे पैसे एकाच गोष्टीत गुंतवायचे नाही. तर सिप असेल, इन्शुरन्स असेल आणि काही असेल, एफ डी असतील, काही असेल. आपल्याला माहीत आहे, एक म्हणणं आहे, सगळी अंडी एकाच बुटीत ठेवू नये. एका टोपलीत तुम्ही सगळी अंडी ठेवलीत की काय होईल, टोपली पडली की सगळीच अंडी फुटून जातील. इन the same way आपण आपलं investment पण थोडं रिअल एस्टेटमध्ये करा, थोडं तुमचे एफ डीत करा, थोडं सिपमध्ये करा, काही करा, असं वेगवेगळे प्रकारे.
वेगवेगळे टाईपचं investment करायला पाहिजे. आणि कधी investment करताना छोटेपासून सुरुवात करा. का म्हणजे आपण investment करत जातो तसं आपण शिकत जातो ते भरपूर. त्यामुळे एकदम मोठा अमाऊंट इन्व्हेस्ट करू नका, छोटं छोटेतनं चालू करा. आणि त्याला आपलं रिटर्न्स काय मिळणार, रिस्क काय आहे, हे सगळं नीट समजून घ्या आणि स्वतःचे बुद्धीनं हे सगळं करायचं. किंवा अशी कोणी लोकं भेटतील तुम्हाला, असं करा तसं करा, त्यानं सांगितलं की तुम्हाला वाटते हो बरोबर, नाही. स्वतः स्टडी करा, स्वतः बघा सगळं नीटनेटकं, तुम्हाला कसं गरजेचं आहे बघा, मग investment करा. आणि investmentसाठी लोन कधी घ्यायची नाही, लक्षात ठेवा. नाही ते कर्ज काढतो आणि इकडे इन्व्हेस्ट करतो, नाही. कधीच आपण investment करण्यासाठी लोन काढायचं नाही. तुम्ही तुमचं मंथली बजेट तयार करा, हेतनं मी एवढे इथे इन्व्हेस्ट करणार, अमुक एवढे एवढे घरचे खर्चाला. मी पूर्वी एक दाखवलंय, इवन कमीत कमी पंचवीस हजार पगार असणारे माणसांना सुद्धा कसं आपण आपला महिन्याचा खर्च भागवू शकतो हे दाखवून दिलेलं आहे. तसं तुमचं तुम्ही प्रत्येकानं स्वतःचं का म्हणजे स्वतःचे खर्च, स्वतःचे नीड्स, स्वतःचे वॉन्ट्स सगळं वेगळं असते. त्यामुळे स्वतःचे गरजेप्रमाणे स्वतः करायचं, पण investmentसाठी कधीच लोन काढायचं नाही. आणि एक आपण लक्षात ठेवायचं, कधी आपण पैसे इन्व्हेस्ट करताना आपल्याला त्याचा रिटर्न्स मिळणार, पण रिटर्न्स काय असायला पाहिजे, इन्फ्लेशनपेक्षा जास्त असायला पाहिजे. इन्फ्लेशन म्हणजे आता दहा वर्षापूर्वी शंभर रुपयाला जे काही मी खरेदी करत होते त्याला आज मला पाचशे रुपये लागतात. असं असलं की माझं मी तेव्हा investment केलेले पैसेला आज मला पाचशेपेक्षा जास्त रिटर्न्स पाहिजे. हे नीट समजून घ्यायचं. इन्फ्लेशन रेट म्हणजे सगळ्याचं वाढ होत जाते. आता गहू फॉर एक्झाम्पल, साखर तुम्ही बघा, वीस वर्षापूर्वी तुम्ही कितीला घेत होता, आज त्याचं रेट काय आहे?
ही वाढ झालेली आहे, ह्याला आपण इन्फ्लेशन म्हणतो. त्यामुळे कधी आपण आपले रिटर्न्स घेताना, आज मी गुंतवून ठेवते, दहा वर्षानंतर मला रिटर्न्स मिळणार, तेव्हा ते मिळणारे रिटर्न्स पुढचे इन्फ्लेशन रेटपेक्षा जास्त असायला पाहिजे. म्हणजे इन्फ्लेशन रेट म्हणजे वाढत जाते, तर त्याच्यापेक्षा जास्त मला रिटर्न पाहिजे, नाही ते काही उपयोग उपयोग आहे का? नाही. त्यामुळे हे पूर्ण तुम्ही लक्षात ठेवा आणि त्याचे प्रमाणे सर्व काही इन्व्हेस्ट करा. इन्व्हेस्ट करताना आपलं पूर्ण डोकं वापरून, विचार करून, पुढचे आयुष्याचा विचार करून इन्व्हेस्ट करा. Wish you all the.